काका नमस्कार.
नमस्कार.
मी आयडियल ॲग्रिसर्च या कंपनीकडून आलेलो आहे. याचं संभाजी माळी. मी जळगाव, औरंगाबाद, मध्य प्रदेश या राज्यात मी काम करतो. एकंदरीत आपल्या जे तुम्ही आज 7.5 एकरच्या जमिनीवर आज जे कलिंगड ह्या पिकाचं उत्पादन घ्यायला सुरुवात केलेली आहे, पहिल्या जमीन नांगरटीपासून तर पहिल्यापासून शेड्यूल आमच्या आयडियल ॲग्रिसर्च या कंपनीचं, आमचे माननीय प्रदीप दुडे साहेब, स्वकाश साहेब आपल्या <clears throat> पहिल्यापासूनच आपल्या शेतावर येऊन पहिल्यापासून तर शेवटपर्यंत तर तुम्हाला जे मार्गदर्शन केलेलं आहे, तर अजून बरेचसे प्रोडक्ट आमचे पायलट असेल, आयलट असेल, NH5 trip असेल, न्यूटन असेल, पण अजून मेन बाग बघता तर आमचं एक व्हीजी बुक नावाचं एक प्रोडक्ट आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. तर याचा तुम्हाला कशा पद्धतीनं फायदा जाणवलेला आहे, तर असं आम्हाला थोडंसं लाईव्ह प्रदर्शनाच्या माध्यमातून तुमचं नाव सांगून, तुमच्या गावाचं नाव, एरियाचं नाव सांगून आम्हाला थोडंसं माहिती मिळाली तर अजून इतर शेतकरी जे आपले वंचित झालेले आहेत उत्पन्न काढण्याच्या याच्यावरून, तर तुमच्या माध्यमातून अजून शेतकऱ्यांचे उत्पन्न कसं वाढेल हे तुमच्या तोंडातून आम्हाला ऐकू इच्छितो असं आम्हाला वाटतंय.
नमस्कार साहेब, माझं नाव विनय प्रल्हाद भारंबे, राहणार गाडेगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. तर आम्ही माझे 7.5 एकर क्षेत्र आहे.
अच्छा.
या क्षेत्रामध्ये मी प्रचंड आणि बाहुबली हे दोन व्हेरायटी लावलेले आहेत.
बरं.
तर माझं हे एकूण 46,000 रोप आहेत. तर मी पहिले बेसल डोस टाकला.
अच्छा.
बेसल डोस टाकल्यानंतर मी मंचिंग आथरला, त्याच्यानंतर मी रोपाची लागवड केली.
अच्छा.
आणि त्यानंतर म्हणजे आज पण म्हणजे आता आज मला असं वाटतं आहे की आज माझा हा प्लॉट 150+ टन जाईल असं माझा अंदाज आहे. मी 30 दिवसाचा हा प्लॉट झाल्यानंतर व्हेज बूम नावाचं हे आयडियलचं जे प्रोडक्ट आहे ते मी याला सोडलं होतं. आज पण माझा प्लॉट 75 दिवसाचा आहे, पण ग्रीनरी बघा, खूप छान ग्रीनरी आलेली आहे. सर्व स्वप्नील साहेब, माळी साहेब आणि आमचे दुकानदार आहेत नेरीचे नितीन पाटील मातोश्री सीडमधून, त्यांच्या सहकार्याने मला हे माझा प्लॉट एवढा सुंदर झालेला आहे.
मग
साईज माझी 3.5 ते 6 किलोपर्यंत आहे.
एकंदरीत तुम्हाला हा प्लॉट किती अपेक्षित आहे 7.5 एकरावर?
7.5 एकरा माझ्या जवळ तरी पण 150 टन प्लस.
Very good. बरं, मला असं विचारायचं तुम्हाला, समजा आज व्हीजी बुक नावाची जी किट तुम्ही वापरली आहेत तर याच्यामुळे तुम्हाला फायदे कसे कसे जाणवले?
हिच्याने क्वालिटी हे झाली, मेंटेन झाली आणि ग्रीनरी आली आणि फळाची साईज पण जरा चकाकी आली फळाला आणि फळ पण थोडंसं साईज मोठी झाली याच्याने.
अच्छा, हां हां. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो या विजीबूममध्ये याच्यामध्ये 400 ग्रॅम मायक्रोराज आहे आणि याच्यामध्ये 4 प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. नायट्रोजन अपटेक करणारा बॅक्टेरिया आहेत, फॉस्फरस अपटेक करणारा बॅक्टेरिया आहेत, पालास अपटेक करणारा बॅक्टेरिया आहेत, झिंक अपटेक करणारा बॅक्टेरिया आहेत. म्हणजे आपण एकंदरीत जमिनीमध्ये जे टाकलेले जे अन्नद्रव्य असतं, खताचा खूप मोठा आपण भार टाकतो, पण त्या भार टाकत असताना त्या मुळींना पोहोचून देण्यासाठी आपल्याकडे जमिनीमध्ये बॅक्टेरिया अवेलेबल नसतात आणि त्या बॅक्टेरिया अवेलेबल नसल्यामुळे तर आपण कृत्रिमरीतीने या ठिकाणी बॅक्टेरिया सोडून जमिनीमध्ये जे पडलेले जे तुमचा अन्नसाठा असेल याचा पुटूप चांगल्या पद्धतीने होतो. म्हणून आज या ठिकाणी असंख्य संख्येने या ठिकाणी फळं पडलेले आहेत. हा शेतकरी खूप संतोष झालेला आहे की साहेब, विजीबूम सोडल्यामुळे आमच्या प्लॉटला याच्या अगोदर आम्ही बऱ्याच वेळेस आम्ही कलिंगड शेतीकडे, पण आमची एवढी सेटिंग झाली नाही, आमची एवढी फुगवण झाली नाही आणि आमचा एवढा 7.5 एकरामध्ये 150 प्लस एवढा माल आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही विजीबूम वापरल्यामुळे एकदम संतुष्ट आहात.
संतोष आहात.
नितीन भाऊ, तुम्ही आम्हाला अजून काय नवीन काय केलेलं आहे असं तुम्ही थोडंसं मनोगत आम्हाला आयडियल.
नमस्कार सर, मी नितीन पाटील, मातोश्री ॲग्रो एजन्सी, नेरी. मी विनयदादांना सुरुवातीपासून बेसल डोसपासून त्यांना गायडन्स केलं, बेसल डोस कुठल्या प्रकारे घ्यायचा आणि आपले कंटिन्यू जे आपले आयडियलचे प्रोडक्ट आहे, जसं की तुमचं ऑक्झिग्रीन, ऑक्झी पोटॅश, व्हेजबूम, पायलट वगैरे हे सर्व उत्पादने आपण इथं वापरलीत आणि त्याची किमया अशी की आज 75 दिवस होऊनही प्लॉट हिरवागार आहे आणि साईज पण चांगल्यापैकी झालेली आहे.
अच्छा अच्छा,
इथून शेतकऱ्याला उत्पन्न पण चांगलं मिळणार आहे आणि रेट पण चांगले मिळाले की माल चांगला असल्यामुळे व्यापारी पण एक रुपया प्लस भाव प्लसमध्ये दिला.
1 रुपया भाव प्लसमध्ये घेता.
तर अशापैकी आज आपल्याला सुंदर रिझल्ट आपल्या या प्रोडक्टचे दिसत आहे की डोळ्यासमोर आपल्या म्हणजे प्लॉटही आज ग्रीन आहे. आज जवळपास आपल्याला 75 दिवस पूर्ण झालेले आहे प्लॉटला आणि हार्वेस्टिंग चालू आहे.
हार्वेस्ट.
तर असं वाटतं, अपेक्षित आहे उत्पन्न मला की ते 75 150, 150 टन प्लस माल इथे निघेल 7.5 एकरामध्ये. म्हणजे पर एकर जवळपास 20 ते 22 टनाचा ॲव्हरेज इथे आम्हाला निघतंय पहिल्या मालाचं.
धन्यवाद नितीन भाऊ, तुम्ही गायडन्स केल्याबद्दल. पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की या प्लॉटला डावणी आणि भुरी न येण्याचे कारण काय, की काय होतं नेमकं, ज्यावेळेस डावणी भुरी कधी येत असते की ज्यावेळेस पिकामध्ये विकनेसपणा असतो, पिकाचे स्टोरेज ज्या वेळेस कमी असतं त्यावेळेस त्या ठिकाणी भुरी किंवा डावणी असेल किंवा डिपेंड असतील, थ्रिप्स माईट किंवा आळी असेल, ज्यावेळेस पिकामध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी होते तर त्यावेळेस ते त्या ठिकाणी असंख्य संख्येने त्या ठिकाणी कीड व फंगल यायला मदत होतं. त्यासाठी आपण जे इजीबूम जे वापरलेलं आहे ते विजीबूममुळे काय झालेलं आहे की जमिनीत पडलेला जेवढा अन्नसाठा होता हा चांगल्या पद्धतीने उचलून दिल्यामुळे पिकाच्या पेशीमध्ये रजिस्ट्रेशन पॉवर चांगली वाढली, गिरणारी फास्ट आली आणि एकंदरीत फुगवण चांगली झाली. म्हणून या ठिकाणी आज शेतकरी खूप आनंददायक आहे. धन्यवाद.